इकडे अयोध्येत सध्या ram mandir लोकार्पणाचा माहोल आहे आणि आता रामललाच्या मूर्तीचीही चर्चा होतीये. मूर्तिकारांनी आपल्या शिल्पकला कौशल्याचा कस लावून ही मूर्ती साकारलेली आहे. पाहूया ही मूर्ती कशी आहे.
अयोध्येतल्या भव्य राम मंदिराच्या गर्भगृहात स्थापित होणारी बालरामाची मूर्ती या अशाच गोंडस आणि तरीही देवत्व जाणवणाऱ्या राम प्रतिमांसारखी असणार आहे. पाच वर्षांच्या लहान रामाची ही मूर्ती असल्यानं त्यात बालसुलभ गोंडसपणा, गोजिरेपणा असणार हे तर उघडच आहे. मात्र राम कुणी साधी व्यक्ती नव्हती. विष्णूचा अवतार असणारे श्रीराम हे साक्षात देव होते. त्यामुळे बाल्यावस्थेतही त्यांच्यातलं देवत्व जाणवेल अशी मूर्ती साकारण्याचं आव्हान राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासानं निवडलेल्या गणेश भट्ट, अरुण योगीराज आणि सत्यनारायण पांडे या तीन मूर्तिकारांसमोर होतं. या तीनही मूर्तिकारांनी आपापल्या शिल्पकला कौशल्याचा कस लावत तीन मूर्ती साकारल्या आणि आता त्यांच्यातूनच प्राणप्रतिष्ठापना होणारी रामललाची मूर्ती निवडण्यात आली आहे. एक हजार वर्षांपर्यंत जीर्णोद्धाराची गरज पडू नये आणि प्रभू रामाच्या व्यक्तिमत्वाचं सत्व त्या मूर्तीत असणं अपेक्षित असल्यानं अनेक कसोट्या या मूर्तीसाठी ठरवण्यात आल्या होत्या. वाल्मिकी रामायण, रामचरितमानस यांच्यात वर्णिलेल्या बालरामाप्रमाणे ती मूर्ती असावी. मूर्तीमध्ये रामाचं देवत्व आणि बालसुलभ भाव दिसावेत. भारतीय मूर्तिशास्त्राचे, दैवतशास्त्राचे नियम पाळले जावेत. धूप, गंध आणि अन्य पूजा सामग्रीचा मूर्तीवर परिणाम होऊ नये. सूर्यकिरण तिलक होत असताना कोणती मूर्ती सर्वात सुंदर दिसेल तेही पाहिलं गेलं. कोणती मूर्ती सर्वाधिक काळ टिकेल याचाही विचार झाला. श्री राम जन्मभूमी न्यासासमोर सादर करण्यात आलेल्या तीन मूर्तींपैकी गणेश भट्ट आणि अरुण योगीराज यांनी घडवलेल्या दोन मूर्ती या कर्नाटकमधल्या नेल्लिकरी दगडातून अर्थात श्यामशिळेतून साकारल्या गेल्या, तर राजस्थानच्या सत्यनारायण पांडे यांनी तिथल्या पांढऱ्या मकराना संगमरवरातून मूर्ती घडवली होती. मात्र राम हे श्यामवर्णाचे असल्यानं संगमरवरातील मूर्तीची निवड झाली नाही. कर्नाटकच्या नेल्लिकरी दगडाचा रंग हाच रामाच्या वर्णाला शोभेसा असल्यानं त्यातूनच घडलेली अरुण योगीराज यांची मूर्ती मंदिर न्यासानं निवडली. Bureau report, Pudhari news.